त्याला ह्याचा पाहिजे होता. आणि हो, ती द्या एक चुनरी एक द्या. बसतात का त्यात? आणि छोटा हार नाही मिळणार तुमच्याकडं, बारकुसा एखादा? ही एक द्या. घट द्या एक. चांगलं बघून का बघून घेऊ. पान त्यातलं राहिलं ना. हा, द्या. ते शेवंतीची फुलं दिलेत ना त्यातून, गुलाबाची थोडीशी. होय, आहो, द्या. केवढ्याला आहे? 20 रुपये. हा, द्या. ते आहे. पंतरवाळी आहे. आणि ही द्या. नवं कापड एक द्या आणि ती चुनरी द्या. कितीला आहे? मोठं एक कसं आहे दाखव केवढं. द्या होय. आणि ही द्या चुनरी एक द्या ती देवीला. असा एवढा हार पाहिजे होता मला, एवढा एवढा बारकी घट, म्हणजे एवढी एवढी अशी पितळाची मूर्ती आहे, त्याला हार घालायचा होता. लय मोठी झाली अहो. बारकी पाहिजे. दिदे, ती देवीला का ही करायला अशी ती देवीची स्थापना दे रे मोबाईल गणेश, अशी लागणार. छान दिसतंय, मस्त आहे ते. 11 वाजले ते, 11 वाजून गेले असते ना, है ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मैत्रिणींनो, माझं काय चाललंय आता सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते. इकडं सगळ्या देवांना आंघोळ्या वगैरे घातल्या. इकडं अजून हार धुवायचं राहिले त्यांचं. इथं तांबे असते, तांबे आहेत ना, ते दोन्ही घासून झालं. पंचायत्री एकच लावणार आहे ना, आणि म्हणले दोन नको लावू, मग हिला घासून घेतली चकाचक. तिकडं तांब्या घासून घेतला.
आणि हा माझा असा पसारा पडलाय, कारण का आज देवांना आहे ना नवी कपडे लागते ती, मग मी एकदाच आणून ठेवलेली इथं सगळी, ती जुनी कपडे काढली त्यांची. आणि हे आता ही नवं कापड आणलेलं आहे एकदाच मामाच्या याने मला दिले घेऊन. बाकीचे सगळे देवांचे कपडे वगैरे सगळे धुवून वाळाय टाकलेत बाहेर, मंदिर पुसून घेतलं. आणि आता ही पसारा आवरायचा चाललाय सगळा, देवाचा राडा असतो तिकडं बाहेर पण ठेवलंय सगळं, पोत्यावर काय ठेवलं नाही. हिचं चाललंय समोसा मेकअप केलाय ते आज फोटो काढायचं. हाय सगळ्यांना, काढ काढ दाखव इकडं बघ, दाखव सगळ्यांना कशी दिसते, छान दिसते एकदम. असू दे असू दे, तिचा मेकअप केलाय आणि तिथं देवांची सगळी कपडे ही धुवून ठेवलेत इथं अशी सगळे वाळून. आणि काय झालं बया, माती परत भिजली, आता काय कर, ध्यानातच
तिकडे ठेवली होती माती, आता मी काढली होती ते पाऊस तिकडे.
ध्यानातच नाही.
ध्यानातच नाही वंदना वहिनी निघाली, आता बघितली.
मामीने नेली का ह्यातली? असू दे, थोडी सुकाय ठेवावं लागेल, दोघीचं भागन की आपल्या. ह्याच्यात पाणी नाही, एक नारळामध्ये पाणी, ती पाणी हे करायचं. इथं जोगव्याचं ती सगळं बाहेर काढलं या. आणि आता इकडं हार आणून ठेवले देवांना, ती बाहेर काढले. चुनरी आणली, घट बसवायला इथं नाक ही न दादांनी मला देवी दिलेली ना, म्हणजे पाठवले ना गिफ्ट, ते चुनरी माळ, परत ना ही घट बसवायसाठी लागतं ती साहित्य, पानं ही पण सगळं आणले. सुपारी नसते ना घरी माझ्याकडून, बदाम, त्याच्यामुळं ही दोरा आणलाया, देवांचा हार आणल्या इथं. इथं माझ्या देवी आज घटस्थ म्हणजे बसवून ती नवीन नाही का दादांनी मला पाठवलेली मूर्ती, आईसाहेबांसाठी एक असा हार छोटासा करून घेतला की बाकीच्या देवांना सगळं हार आणलं दाजींकडून. परत तिकडं पण हे केलं प्लॅनमध्ये पण दोन्ही देवांना हार घालून घेतलं. आता हे सगळं झालं का नाही तुम्हाला मी दाखवते अजून माझं काय काय चाललंय ते. ओके.
झाली मैत्रिणींना सगळी माझी पूजा वगैरे करून. आणि दादांनी माझ्या जी मला मूर्ती पाठवलेली ना तिची पण आज स्थापना केली. म्हणजे पूजा वगैरे करून मला जशी जशी जमती ना तशी तशी मी केली. माझ्या एका ताईसाहेबांकडे अशीच मूर्ती त्यांनी मला ना त्याचा फोटो पाठवला होता ताईसाहेबांनी. ज्या ताईसाहेबांनी पाठवलं त्यांना माहिती आहे. तर माझ्या लक्षातनं जाईन म्हणून मी त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला होता. मग रात्री तशी चुनरी आणली, छोटासा एक हार बनवून आणला हारवाल्यांकडून आणि तसंच अगदी पूजा केली. छान वाटलं दादा, thank you बरं का तुम्हाला सगळ्यांना. आणि कशी वाटली पूजा नक्की सांगा मला कमेंट करून. आणि माझ्याकडून काय चुकत असलं तरी मला सांगत जावा, नक्की मी सुधारायचा प्रयत्न करेन त्या चुका देवाच्या ह्याच्या बाबतीमध्ये. आणि आता लाडू बांधायचे इथं, आता आम्ही लाडू बांधणार आहे आणि मग पुढच्या कामाला नंतर सुरुवात करणार आहे. माझ्या सगळ्या ताईसाहेबांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही म्हणता ना का साडी एक ब्लाऊज एक, आता ह्या साडीला ब्लाऊज 3 महिना होऊन गेलं ब्लाऊज शिवाय टाकलेला, अजून नाही भेटला. मग काय करायचं? माझ्या साड्या जुन्या झाल्या तरी माझं ब्लाऊज भेटत नाही. तर आणि ताईंना किती वेळा म्हणलं का नाही माझं टायमिंगच्या टायमिंगला त्याचं ब्लाऊज देतच नाही ते. 3-4 महिने होऊन गेलं जवळजवळ. आणि ही साडी मी विकायला आणली होती ना, त्यातली 8-9 महिने झाले ही साडी तशीच. त्याच्यावर मला 2-3 महिने शिवाय टाकायला नाही झालं आणि त्याच्यावर आता 2-3 महिने झालं तिकडंच आहे, टेलरनिकडंच आहे. आणि ते व्यवस्थित शिवतात, मला असं साधं ब्लाऊज लागतात प्रिन्स कटचं आणि छान शिवते ते, म्हणून मी त्यांच्याकडे टाकते. पण मग असं होतं, साड्या जुन्या होत्या त्या मग माझं ब्लाऊज येते. तर असू द्या, चला आता बाकी काय म्हणताय. माझा नंबर घ्या. आता थोडंसं शांत वाटतंय मला. 2 दिवस मला जरा जास्तच टेन्शन आलं तर खरं सांगते. तर आता लाडूच्या ऑर्डरही तुम्ही टाकल्या तरी चालते ना. माझा नंबर घ्या 9657480033. आता केडगाववरनं दादा येणार आहे, तर ते तुम्हाला पाठीमागं म्हणलं होतं ना त्यांचं हॉटेल आहे, तर मसाला नेण्यासाठी तर येतात इथं. त्यांना म्हणलं घरीच या, येतात येत असं. आणि आजचा कलर आहे साडीचा पांढरा. आज काय आणि आज काय खिचडी वगैरे काय खात नाही तर उपासाच्या दिवशी पहिल्या दिवशी घटस्थापना होतोपर्यंत. पण मग केळी वगैरे असं खाल्लं, लाडू खाल्ला, केळी खाल्ली आणि निवांत वाटते, रिलॅक्स वाटते. साड्या राहिल्या धुवायच्या पण आज ऊनच नाही पडलं. आणि बाकी काय <laughs> काय नाही आता, असू दे. तुम्हाला परत एकदा घटस्थापनेच्या शुभेच्छा. बाय सगळ्यांना.
बटन ते वरचं बंद करायच्या वेळेस थोडंसं खालचं राहिलं होतं ना बटन.
इथं ताईंचं नानींचं चाललंय लाडूचं मिश्रण बारीक करायचं. तर आता मी थोड्या वेळ लाडू बांधू लागणार आहे. मग आम्ही नंतर ना आज काय जेवाय नसतं आपल्याला ना, आम्ही तिघी उपाशावाले आहेत. आणि हे रात्री केलेलं लाडू ते पण असं सुकायला ठेवलं, सकाळी उघडं करून ठेवलेत का आता हवा पियासाठी. आता अजून करायचं चाललेत, संध्याकाळी परत कुरिअरला टाकायचे इथं लागते लाडू बांधू.
नंबर नंबर
एकदम लगेचच होई. एक दोन म्हणायच ठेवलं आणि 90.
बिताडात तोंड घालून काम चाललंय आमचं. कसं
90 आणि 100.
90 आणि 100 आणि एका पूजे 10 आणि ही एवढं राहिलं बघा.
11, 12, 13.
आता वाजलेले आहेत 12:30.